हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, पूनम्स किचनमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल तंदुरी चिकन घरच्या घरी कसं बनवायचं. तुम्हीही ही रेसिपी ट्राय केली तर 100% गॅरंटी आहे की तुम्हालाही खूप आवडेल. अगदी हॉटेलसारखी तंदुरी चिकन आपण घरच्या घरी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 8 ते 9 चिकनचे लेग पीस घेतले आहेत. जर तुमच्याकडे लेग पीस नसतील तर तुम्ही नॉर्मल चिकनही वापरू शकता. या चिकनला आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 वेळा आपण पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चिकन धुवून झालेलं आहे. इथे
लेग पीस असल्यामुळे याला आपण 2 ते 3 साईडने कट मारून घेऊया, जेणेकरून हा मसाला सर्व लेग पीसमध्ये लागला जाईल.
इथे एका प्लेटमध्ये 2 ते 3 टेबलस्पून ऑइल घेऊया. त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तेलामध्ये आपल्याला ही मिरची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता मी यामध्ये चिकनचे लेग पीस घालून याला छान मिक्स करून घेते. यामुळे काय होतं की यामुळे आपल्या चिकनला खूप छान कलर येतो.
इथे मिक्सरच्या एका भांड्यात 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, आलं घ्यायचं आहे. हे दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
आता आपण सर्व मसाले घालून घेऊयात. इथे अद्वैही हेल्प करत आहे. 1 टेबलस्पून आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालूया. 1 चमचा धनेजिरे पूड घालून घेऊया. 1 चमचा गरम मसाला घालूया. 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया. अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर घालूया. 1 चमचा आपण तंदुरी मसाला घालून घेऊया. अर्धा लिंबूचा रस घालून घेऊया. आपल्याला इथे अर्धा लिंबूचा रस पिळून घालायचा आहे.
हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाल्याचं कोटिंग चिकनला छान लागलं जाईल. जर तुमच्याकडे टाईम असेल तर याला अर्धा ते 1 तास तुम्ही असंच मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे मी मीठ घालायचे विसरले, त्यामुळे आपल्याला इथे चवीनुसार आता मीठ घालून घेऊया आणि पुन्हा हे चिकन आपण छान एकत्र मिक्स करून घेऊया.
आता गॅसवरती एक पॅन ठेवूया. त्यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून ऑइल घालून घेऊया. आता यामध्ये हे आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. चिकनला आता तेलामध्ये छान 5 ते 7 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
मसाला भाजत आलेला आहे आणि साईडला तेल सुटत आहे. आता आपल्याला याला झाकण लावून 20 ते 25 मिनिटे लो फ्लेमवरती चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी वगैरे काही मिक्स करायचं नाही. तुम्ही बघू शकता चिकन आता शिजलेलं आहे, पण आपल्याला अजून 5 ते 10 मिनटं गॅस लो ठेवून हे शिजवायचं आहे, जेणेकरून यातील सर्व पाणी निघून जाईल आणि मसाला छान चिकनला कोट होईल. आता गॅस बंद करून घेऊया. आपल्याला हे चिकन तंदुरी स्टाईल बनवायचं आहे, त्यामुळे आपण अजून एक स्टेप करणार आहोत. आपल्याला हे चिकन डायरेक्ट गॅसवरती 2 ते 3 मिनटे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याला स्मोकी फ्लेवर येतो. चिकनचे छोटे पीस असतील तर तुम्ही स्क्युअरचा यूज करून स्क्युअरमध्ये चिकन घालून डायरेक्ट तुम्ही गॅसवरती भाजू शकता. चिकन आता बघू शकता मस्त भाजलेलं आहे. अशा प्रकारे सर्व चिकन आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.